येणार नाहीत. कान्हाला फुटबॉल खेळायचं, त्याला स्पोर्ट्समध्ये करिअर करायचं आणि मल्हार अजून लहान आहे, त्यामुळे त्याचं अजून ठरतं की काय काय करायचं. त्यांचे विचार पोहोचवण्याचं शिवधनुष्य त्यांनी हाती घेतलं आणि त्याच कमिटमेंटनी तो आणि त्याची सगळी टीम करते, त्या कमिटमेंटसाठी तो काही करत जरी असेल तरी येणाऱ्या प्रत्येक मराठी चित्रपटाला आपली उपस्थिती लागावी आणि तो चित्रपट आपल्याकडनं बघितला जावा.
झी चित्रगौरव 2024ची माझ्या मते प्रत्येकजण आतुरतेने वर्षभर आपण मेहनत करतो आणि त्याचं फळ झीकडून आपल्याला मिळतं आणि सगळेजण आवर्जून या अवॉर्ड शोची वाट बघत असतात दादा.
महत्त्वाचं आहे, कारण मला असं वाटतं तेव्हा शासनाच्या पुरस्कारांनंतर खाजगी वाहिन्यांमधनं सुरू झालेला हा पहिला पुरस्कार असावा आणि तो तितकाच मोठ्या प्रमाणात झीनी पहिल्यापासून केला आहे आणि आजही त्याचं सातत्य तसंच ठेवलं आहे. त्यामुळे झी गौरव कधीही असतो, त्याच्यामध्ये आपल्याला परफॉर्म करायला मिळतं का किंवा आपल्याला त्याच्यामध्ये कुठल्या ना कुठल्या पद्धतीने सहभागी होता येईल का, हा प्रयत्न कायम असतो. मग ते कधी वरती असेल, स्टेजवरती असेल, कधी प्रेक्षकांमध्ये असेल, कधी आपला सिनेमा आणि त्यातलं आपलं नॉमिनेशन म्हणून असेल, कधी आपला सिनेमा नसेल पण कोणला तरी आपल्या आवडत्या कलाकारांचं नॉमिनेशन असेल, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायला असेल.
सो दादा, कोणते सिनेमे म्हणजे पाहिलेत आवर्जून नाही पण पाहिलाय, असा कुठला आवडता सिनेमा
आत्मा पॅम्पलेट पाहिला, ऋषिकेश जोशीचा आता मी तीन अडकून तीन अडकून सीताराम असा नावाचा सिनेमा होता, तो पाहिला. शिवरायांचा छावा पाहिला आणि कुठला पाहिला इतक्यात मी मराठी.
सगळ्यात जास्त आवडला?
आत्म पॅम्पलेट मला आवडलं लिखाणासाठी आणि परेशचं लिखाण मला कायमच आवडतं. शिवरायांचा छावा आवडला दिग्पालच्या कमिटमेंटसाठी की ज्या कमिटेडली तो त्यांचे विचार पोहोचवण्याचं शिवधनुष्य त्यांनी हाती घेतलं आणि त्याच कमिटमेंटनी तो आणि त्याची सगळी टीम करते, त्या कमिटमेंटसाठी तो सिनेमा पाहिला. ऋषिकेश हा माझा आवडता ॲक्टर आहे, मित्र आहे, त्याच्यामुळे त्यांनी या चित्रपटात काय केलं याच्यासाठी त्याचा चित्रपट तीन अडकून सीताराम पाहिला आणि खूप पाहिले. आता मला पटकन नावं सगळ्यांची लक्षात नाही आहेत, पण मी बघतो आणि सातत्याने प्रयत्न करतो की मी मुंबईत असेन, काही करत नसेन किंवा काही करत जरी असेन तरी येणाऱ्या प्रत्येक मराठी चित्रपटाला आपली उपस्थिती लागावी आणि तो चित्रपट आपल्याकडनं बघितला जावा.
आजच्या लुकबद्दल काय सांगशील? काही खास हे ब्लेझर कोणी कधी कुठे घेतलेलं? तू आवड?
हा आमची तानिया नावाची माझी ड्रेस डिझायनर आहे, तिने हे सगळं तिने सुचवलं आणि तिने हे दिलं आहे. माझी अक्कल काही नाही याच्यात.
बरं, बायकोचा सल्ला कधीतरी काहीतरी?
बायकोचा सल्ला असतो, बायकोचा सल्लाच असतो.
बरं, आज ताई नाही आल्या, मिस करतोय ताईंना आणि मल्हारला.
ऑफकोर्स मी पण मिस करतोय. ती येणारच होती पण आज तिला जरा बरं वाटत नाहीये, त्यामुळे ती नाही आली. कारण हवा बदलली आहे, थंडी पण आहे थोडीशी फार, त्यामुळे जरा तिला थोडा अशक्तपणा जाणवतोय तिला.
मल्हारला कधी लॉन्च करणार? त्याला काय इंटरेस्ट त्याचा काही?
नाही, नाही, शून्य इंटरेस्ट, काही इंटरेस्ट नाही त्याला.
सो त्याचा फोकस सध्या काय दिस
ते दोघंही इकडे येणार नाहीत. कान्हाला फुटबॉल खेळायचं, त्याला स्पोर्ट्समध्ये करिअर करायचं आहे आणि मल्हार अजून लहान आहे, त्यामुळे त्याचं अजून ठरतंय की काय काय करायचं, पण तो इकडे नक्की येणार नाही.
जाता आता प्रेक्षकांना काय सांगशील, स्पेशली आता वुमन्स डे येतोय त्याबद्दल, खास करून महिलांना, कारण की महिला वर्ग खूप जास्त चाहता आहे तुझा स्पेशल.
माझ्यासाठी वुमेन्स डे महत्त्वाचा, कारण माझ्या आईचा वाढदिवस असतो, त्यामुळे
सो काय special?
आईचा वाढदिवस सगळं स्पेशल आहे. <laughs> Thank you.
Thank you so much दा, thank.